व्यापारी आहे आणि आठ टक्के नफ्याने तो काय करतो, एक वस्तू एक खुर्ची विकतो. आता मूळ किमतीच्या एक तृतीयांश, आता मूळ किंमत आपल्याला मूळ किंमत आता एक तृतीयांश आला इथं पहा, एक तृतीयांश आला ना, म्हणजे आपण असं करणार की जी मूळ किंमत आहे, हे मूळ किंमत आहे ते आपण तीनने कट होणार अशी घेणार. मी आपण काय करतो जनरली ॲज्युम करतो मूळ किंमत शंभर ॲज्युम करतो, आपण इथं तीनशे ॲज्युम करणार. तीनशे का करणार, तर तीनने याला काय भाग जाऊ शकते म्हणून आपण तीनशे ॲज्युम केली आणि कॅल्क्युलेशनला आपल्याला इझी जाईल. आता पहा मूळ किंमत म्हणजेच काय, तर सीपी. सीपी किती आहे आपला, तीनशे आहे, म्हणजे खरेदी किंमत, कॉस्ट प्राइस. आता त्या व्यापाऱ्याने आठ टक्के नफ्याने विकलं. मला एक सांगा, याचे जर आपण आठ टक्के काढले, तीनशेचे आठ टक्के किती होतील, चोवीस. म्हणजे त्याची विक्री किंमत किती झाली हे आता तीनशे चोवीस रुपये झाली. आठ टक्के नफा जर काढला, तीनशे तीनशेचे आठ टक्के जर आपण काढले तर काय होईल, आठ त्रिक चोवीस होतील. हा झाला नफा, तोच आपण या तीनशे मध्ये ऍड केला. ठीक आहे. पुढे काय म्हटलं त्यांनी, जर त्याने ती मूळ किमतीच्या एक तृतीयांश दराने खरेदी केली, म्हणजे आधी त्याचे कॉस्ट प्राइस खरेदी किंमत किती होती, तीनशे होती. आता आपला न्यू सीपी म्हणजे न्यू खरेदी किंमत किती आहे आपली, त्याच्या वन थर्डच त्याने खरेदी केली, म्हणजे याच्या वन थर्ड, याच्या वन थर्ड किती होतील, शंभर. ही त्याची नवीन खरेदी किंमत आहे. मग नंतर काय म्हटलं त्याने, एक तृतीयांश दराने खरेदी केली आणि पूर्वीच्याच विक्री किमतीला विकली, म्हणजे विकली त्याने तीनशे चोवीसलाच. आधी तीनशे चोवीसला विकली होती ना, तीनशेला घेऊन तीनशे चोवीसला त्याने विकली होती आधी. आता त्याने नवीन खरेदी किंमत त्याची वन थर्ड झाली, शंभर झाली. आता खरेदी किंमत शंभर आहे आणि विकली त्याने कितीला, तीनशे चोवीसलाच, म्हणजे त्याचा नफा किती झाला, प्लस दोनशे चोवीस. मला एक सांगा, शंभरवर दोनशे चोवीस नफा म्हणजे शंभर टक्के त्याला मल्टिप्लाय करणार आपण, म्हणजे शंभर एखादी तसं तर चो दोनशे चोवीस रुपये जे आले ते दोनशे चोवीस जो नफा झाला तेच आपले काय पर्सेंटमध्ये आहेत, कारण त्याची तुलना शंभरशी आहे म्हणून तेच तेच पर्सेंट आहेत, दोनशे चोवीस पर्सेंट आपण याला म्हणू शकतो. तरी याला आपण percentage मध्ये काढायचा झाला तर हंड्रेड पर्सेंटने याला मल्टिप्लाय करू, हे दोन झिरो दोन झिरो कॅन्सल, इथं राहतील आपले दोनशे चोवीस पर्सेंट आणि हेच आपलं काय आहे अँसर आहे पहा.